बीड विधानसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज बीडमध्ये विविध प्रश्नांसंदर्भात पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेदरम्यान काका जयदत्त क्षीरसागर यांच्यावर आमदार संदीप क्षीरसागरांनी निशाणा साधला आहे. निवडणुका जाहीर झाल्यावरच ते ॲक्टिव्ह होतात आणि ते निवडणूक आल्यानंतर ते प्रकट होतात, अशा शब्दात आमदार संदीप क्षीरसागर यांनी जयदत्त क्षीरसागर यांच्यावर निशाणा साधला आहे. आमचे काका निवडणुका आल्या की सक्रिय होतात. आता ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या संपर्कात असल्याच्या अफवा आहेत, परंतु मी एक पक्षाचा जिल्हाध्यक्ष आणि आमदार म्हणून जबाबदारीने सांगू शकतो की निव्वळ अफवा आहेत. काका असा कुठलाही प्रकार नसल्याचं म्हटलं आहे. काका जयदत्त क्षीरसागर निवडणुका आल्या की सक्रिय होतात, परंतु पडल्यानंतर ते चांगल्या पद्धतीने काम करतात, असा टोला देखील आमदार संदीप क्षीरसागर यांनी माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांना लगावला आहे. बीडमध्ये केवळ श्रेयवादाचे राजकारण सुरू असून प्रत्यक्षात काम मात्र होत नाही, हे दुर्दैव. आम्ही ज्या कामाचा पाठपुरावा करतो त्याला अडवण्याचे आणि भेदभावाचे राजकारण केले जात आहे. या विरोधात आम्ही न्यायालयात दाद मागितली आहे, असे देखील संदीप क्षीरसागर यांनी म्हटले आहे. बीडमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
काका जे आहेत जयदत्त क्षीरसागर हे ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीत त्यांची भूमिका स्पष्ट नव्हती आणि ते आता शरद पवार गटाकडे इच्छुक असल्याचं देखील कयास बांधला जातोय. कसं पाहता तुम्ही या सगळ्या?
तुम
भैया, काकाच नाही, तीन तीन क्षीरसागर क्षीरसागर या ठिकाणी.
तुमच्या प्रश्नातच तुमचं उत्तर आहे. तुम्ही असा प्रश्न मला विचारला की आज निवडणूक जाहीर झाल्यानंतरच ॲक्टिव्ह होतात. मूळ प्रश्नच तो आहे की ते निवडणूक आल्यानंतरच प्रगट होतात.
खासदार सोनवणे यांनी देखील त्यांची भेट घेतली.
मग अजून एक विषय, मी त्यांचं उत्तर दिलेलं आहे.
नाही नाही ते
मी त्यांचं त्यांचा प्रश्न त्यांचं उत्तर त्यांनी सांगितलं म्हणून ते सगळं
लोकसभेला तुतारीच्या उमेदवारासोबत त्यांनी प्रत्यक्ष पाठिंबा देऊन काम केलं, त्यामुळे लोकांचं म्हणणं आहे की ते तुतारीसोबत येऊन पुन्हा निवडणूक लढवतील असं देखील बोललं जाते. मात्र तुम्ही रनिंग आमदार आहात तिथला.
नाही. या
आणि त्यालाच लागून भैया, खासदार सोनवणे यांनी देखील त्यांची पुणे येथे भेट घेतली.
हे बघा, जेव्हा मला
भैया, त्याला जोडून जिल्हा पक्षाचे जिल्हाध्यक्ष पण आहेत, आमदार म्हणून नाही, पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून भूमिका तुमची.
नाही नाही पहिले एक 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 उत्तर देणं मला वाटतं बरोबर आहे. हे बघा, उमेदवार म्हणून बजरंग बाप्पा फिरत असताना किंवा समजा मी उमेदवार असताना आपल्याला सगळीकडं जावं लागतं,
इकडं कॅमेरा पाहू.
सगळीकडं आपल्याला जावं लागतं हे तर माहिती. म्हणून हे बजरंग बाप्पांनी हे मला विचारलं होतं.
सुप्रियाताई सुद्धा अजितदादाच आहेत.
हां, म्हणजे अनेक राजकीय परिवार तुम्ही जर बघितले तर सगळे सगळेजण आपले आपलं भेटून येतात, करून का ती उमेदवार म्हणून ही त्यांची निवडणूक असली. या संदर्भातलं बजरंग बाप्पांनी निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस मला विचारलं होतं की असा असा विषय तुम्हाला हे म्हणजे तुमचं काय मत आहे ह्याच्या, म्हणजे तुम्ही उमेदवार आहेत, तुम्ही गेलं पाहिजे म्हणलं, ह्याच्याबद्दल माझं मत काही नाही. आणि ते त्या पद्धतीने भेट घेऊन आले.
ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष पाहायला मिळतो, तुमचं काही आव्हान असणार आहे का या दोन्ही समाजासाठी?
काय बघा, मी समाज म्हणून मी तुम्हाला सांगितलं की आत्तापर्यंत लहान वय माझं आहे, पण प्रत्येक समाजामध्ये मी फिरतो. आणि जसं मी सुरुवातीला पण सांगितलं की वन पर्सेंट असूनसुद्धा लोकं आशीर्वाद मला देतात. काय काही लोकं दूषित करायचं वातावरण हे करतात आणि हे नेमकं निवडणूक आल्यानंतरच हा विषय होतो, असं माझं मत आहे याच्यामध्ये.
तुम्हाला देखील रोषाला सामोरं जावं लागलं होतं.
आणि अ, स- खताळ सर.